मुंबई नाशिक महामार्गावर झाला अपघात. इको कार व दूध टँकरची धडक होऊन अपघात. आताच्या घडीला एक बातमी मुंबई नाशिक महामार्गावरून येत आहे. मुंबई नाशिक महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. आज देखील वारलीपाडाजवळ अपघात झाल्याचं पाहायला मिळतं आहे. एक इको कार व दुधाची टँकर यांच्यात धडक होऊन हा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही, मात्र दोन्ही गाड्यांचे नुकसान झाले. घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन टीम असेल, महामार्ग पोलीस असतील व स्थानिक असतील यांनी मदत कार्य केले. मुंबई नाशिक महामार्गावर हा अपघात झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मुंबई नाशिक महामार्गावर कसारा ते शहापूर दरम्यान अनेक अपघात झालेले पाहायला मिळत आहेत. महामार्गावरती इको कार व दुधाची टँकर यांच्यामध्ये धडक होऊन हा अपघात झाला. सुदैवाने यात कोणतीही हानी झाली नाही. गेल्या अनेक दिवसांपासून मुंबई नाशिक महामार्गावर अपघातांची मालिका मात्र सुरूच आहे.